बुद्धाय, जय भीम. आज दिनांक 19/9/2025 रोजी उपजिल्हाधिकारी डिप्टी साहेबांना निवेदन देण्यात आले. उदगीर येथील क्रीडा विभाग जिल्हा परिषद या ठिकाणी विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावे, हे आमचे मार्गदर्शक सोनूभाऊ पिंपरे यांच्या वतीने आज निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी इथले सर्व अधिकारी व उदगीरचे लोकप्रतिनिधी यांना आमच्या सर्व समाज बांधवाच्या वतीनं विनंती करण्यात येते की जिल्हा परिषद क्रीडा विभागाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं, हीच आमची मागणी आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
आज आम्ही उदगीर शहरातील, उदगीर तालुक्यातील विविध पक्षाचे व संघटनेचे लोक इथं डिप्टी कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन कशासाठी, तर आमची एक सर्वांची मागणी आहे. उदगीर येथे जिल्हा परिषदच्या ठिकाणी जे क्रीडा संकुल होत आहे, त्या क्रीडा संकुलाला प्रत्येक उदगीरमध्ये कुठल्या ना कुठल्या सभागृहाला काहीतरी महापुरुषांचे नाव दिलेले आहेत. तर ह्या क्रीडा संकुलाला विश्वरत्न, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नाव देण्यात यावा, कारण हे नाव संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे आणि सर्व जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही आणि त्यांच्या घटनेचा आदर आणि सन्मान होतोय. म्हणून या महामानवाच्या नावाने जर उदगीरचा जिल्हा परिषद क्रीडा संकुल ह्याच्याऐवजी विश्वरत्न, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नाव दिल्यामुळे उदगीरच्या परिसरातील, उदगीरमध्ये राहणारे सर्व आंबेडकर प्रेमी जनतेला आणि आमच्यासारख्या आंबेडकर अनुयायांना एक समाधान होईल की आमच्या उदगीर शहरात डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाने एवढा मोठा क्रीडा संकुल उभा झालेला आहे, म्हणून आम्हाला एक अभिमान वाटेल. यासाठी आम्ही प्रशासनाला एक निवेदन देऊन मागणी केली आहे की ह्या संकुलाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावा आणि शासनाने याची दखल घ्यावी. आता हे सुरुवात आम्ही केलो, पण येणाऱ्या काळात जर आमची या निवेदनाची दखल घेतली गेली नाही, तर इथून पुढं ते अधिकारी असू द्या, पुढारी असू द्या, ह्यांच्या विरोधात तीव्र पद्धतीने आम्ही आंदोलन उभा करू आणि संकुलाला नाव मिळालंच पाहिजे, ह्याच्यासाठी वाटेल ते किंमत आम्ही मोजायला तयार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संकुलाला नाव संकुलाला नाव स्टेडियमला नाव
विजय असो! मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. चला.